नमस्कार, Lokrajya Academyच्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत. तर गेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की कर्मणी प्रयोग आणि त्याचे पाच प्रकार, अतिशय मला वाटतं आपण एक ते दीड मिनिटामध्ये पाच प्रकार आपण कव्हर केले होते. ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण संकर प्रयोग, बरोबर. आणि संकर प्रयोग अतिशय अवघड वाटतो विद्यार्थ्यांना, आपण एका चुटकीमध्ये हे तीनही संकर प्रयोग शिकणार आहोत. चला पाहूयात. संकर प्रयोग जर आपण पाहिलं तर एकूण प्रकार आहेत संकर प्रयोगाचे चार. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तीन प्रकार, चौथा प्रकार आपण पाहणार आहोत सेपरेट व्हिडिओमध्ये. तर तीन प्रकार आहेत, कर्तुकर्म संकर, दुसरा आहे कर्तुभाव संकर आणि तिसरा आहे कर्मभाव संकर. ठीक आहे, तर म्हणजेच काय, तर कर्तु म्हणजे कर्तरी प्रयोग आणि कर्म म्हणजे कर्मणी प्रयोग. डिटेल व्हिडिओ या चॅनलवरती आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहून घ्या. तर कर्तुकर्म संकर म्हणजेच काय, तर कर्तरी प्रयोगाची छटा सुद्धा याच्यामध्ये असते, त्याचबरोबर कर्मणी प्रयोगाची छटा सुद्धा या प्रयोगामध्ये असते आणि याचाच संकर म्हणजे कर्तुकर्म संकर. सेम तसंच कर्तरी प्रयोग आणि भावे प्रयोग यांचा संकर असतो आणि खाली जर आपण पाहिलं तर कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग यांचा संकर म्हणजेच कर्मभाव संकर. ठीक आहे, चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत टिकून राहा, खूप महत्वाची माहिती आणि खूप सोप्या पद्धतीने प्रयोग ओळखायला तुम्ही शिकणार आहात. चला पाहूयात. पहिला आहे पहा कर्तुकर्म संकर. तर या प्रयोगामध्ये जर आपण पाहिलं तर जसं की तुम्हाला मी सांगितलं याच्या आधी की कर्तरी आणि कर्मणी या दोन्ही प्रयोगांचे अस्तित्व या प्रयोगामध्ये आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, उदाहरणार्थ जर आपण पाहिलं तर उदाहरण आहे तू मला पुस्तक the less. ठीक आहे, मग या ठिकाणी कर्तरी प्रयोग ओळखायचा आपल्याला, बरोबर. मग कर्तरी प्रयोग आपण काय करूयात, कर्ता बदलून पाहूयात, कारण कर्तरी प्रयोग म्हणजे नेमकं काय, तर कर्त्यानुसार क्रियापद बदलणे म्हणजे कर्तरी प्रयोग. तर तूच केलं आपण काय, तर तुम्ही केलं. ठीक आहे, तर तुम्ही मला पुस्तक दिले, क्रियापदामध्ये बदल झालेला आहे. पहिलं होतं the less, तर आता झालेलं आहे दिले, म्हणजेच या ठिकाणी हा कर्तरी प्रयोग आहे. ठीक आहे, त्यानंतर मग आपण पाहूयात कर्म बदलून. ठीक आहे, मग कर्म बदलून जर पाहायचं झालं तर आपण या ठिकाणी कर्म आहे या वाक्यामध्ये पुस्तक, ठीक आहे, ते पुस्तक, बरोबर. याचं जर आपण लिंग बदललं तर पुस्तकाऐवजी आपण जर वही घेतलं तर तू मला वही दिलीस. ठीक आहे, आधी क्रियापद होतं the less, आता क्रियापद झालेलं आहे दिलीस, म्हणजेच कर्त्यानुसार सुद्धा आणि कर्मानुसार सुद्धा जर क्रियापदामध्ये बदल होत असेल तर त्यावेळेस असणारा संकर प्रयोग असतो कर्तु कर्म संकर. एवढं सोपं आहे विद्यार्थी मित्रांनो. परंतु जर कुणाला कर्ता बदलून क्रियापद बदलता येत नाही, कर्म बदलून क्रियापद बदलता येत नाही, त्यासाठी एकच खूण कर्तृकर्म संकर प्रयोगाची लक्षात ठेवा. वाक्याची सुरुवात ही तू आणि तुम्ही यांनी झालेली असते आणि त्याचबरोबर या ठिकाणी वाक्यामध्ये कर्म येतच. ठीक आहे, कारण कर्मणी प्रयोग आहे त्यामुळं कर्म येणारच, बरोबर. आणि कर्म जे येतं ते मात्र प्रत्यय विरहित असतं, म्हणजेच कर्माला प्रत्यय नसतो. ठीक आहे, ही सर्वात महत्वाची खूण कर्तु कर्म संकर प्रयोग ओळखण्याची. ठीक आहे, मला वाटतं तुम्हाला उदाहरण समजलेलं असेल. बाकी उदाहरण तुम्ही याच्यामध्ये पाहून घ्या की जसं की तू मला वही दिलीस, तुम्ही मला वही दिली आणि तुम्ही मला वह्या दिल्या. कर्मानुसार बदल झालाय. इकडे जर आपण पाहिलं तर कर्त्यानुसार बदल झालेला आहे. तू मला पुस्तक the less, तुम्ही मला पुस्तके सॉरी तुम्ही मला पुस्तक दिले आणि खाली तुम्ही मला पुस्तके दिली. ठीक आहे, चलो दुसरा प्रकार संकर प्रयोगाचा अतिशय महत्वाचा. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर कर्तृभाव संकर प्रयोग. कर्तरी प्रयोगाची सर्वात महत्वाची खूण कर्त्यानुसार क्रियापद बदलत असतं आणि भावे प्रयोगाची सर्वात महत्वाची खूण ती म्हणजे कर्त्याला आणि कर्माला प्रत्यय असतो, बरोबर. आणि कर्त्यानुसार किंवा कर्मानुसार क्रियापद बदलत नाही. चलो पाहूयात आपण उदाहरणाच्या उदाहरणावरून पाहूयात. उदाहरण आहे तू बैलाला मारलेस, तू बैलाला मारलेस. या ठिकाणी जर आपण कर्म बदललं, या ठिकाणी जर काय केलं आपण कर्म बदललं तर तू गाईला घालविलेस, तू गाईला घालविलेस. ठीक आहे, अशा पद्धतीने क्रियापदामध्ये कर्मानुसार बदल होत असतो. ठीक आहे, पुढे जर आपण पाहिलं तर या ठिकाणी एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे वाक्याची सुरुवात तू किंवा तुम्ही यांनी झालेली असते आणि कर्तृभाव संकर प्रयोगामध्ये कर्म येतं आणि कर्माला प्रत्यय या ठिकाणी असतो. ठीक आहे, तर पहा आधीच्या स्लाइडमध्ये पाहिलं होतं आपण कर्तृकर्म संकर, याच्यामध्ये वाक्यात सुरुवात तू तुम्ही झालेली असते आणि कर्म असतं परंतु कर्माला प्रत्यय नसतो. पुढे जर आपण पाहिलं तर कर्तृभाव संकर प्रयोग याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर वाक्याची सुरुवात तू तुम्हीने झालेली असते आणि वाक्यात कर्म असतं आणि कर्माला मात्र प्रत्यय या ठिकाणी असतो म्हणजे असतो. पुढं कर्मभाव संकर प्रयोग. तर कर्मभाव संकर प्रयोग जर आपण पाहिला तर याच्यामध्ये कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग या दोन्ही प्रयोगांचं अस्तित्व तुम्हाला वाक्यामध्ये दिसून येतं. आणि भावे प्रयोग तुम्हाला माहिती आहे, कर्त्याला त्याचबरोबर कर्माला या ठिकाणी प्रत्यय असतो. परंतु कर कर्मभाव संकर प्रयोग ओळखण्याची सर्वात महत्वाची खूण ती म्हणजे वाक्यात तू आणि तुम्ही याचा पत्ताच नसतो. म्हणजेच काय, वाक्य जर आपण पाहिलं, वडिलांनी बंडूला शाळेत घातला, इथे ऍक्च्युली घातला पाहिजे, वडिलांनी बंडूला शाळेत घातला, इथं जर वडिलांनी बंडूला ऐवजी नेहाला, म्हणजेच आपण काय केलं, कर्माचं लिंग बदललेलं आहे. ठीक आहे, बंडूला ऐवजी काय केलं आपण, नेहाला शाळेत घातली, शाळेत घातली. ठीक आहे, तर कर्मभाव संकर प्रयोग ओळखण्याची सर्वात महत्वाची खूण या ठिकाणी लक्षात ठेवायची ती म्हणजे वाक्यात तू आणि तुम्ही नसतं. वाक्यात तू तुम्ही नसलं की कर्मभाव संकर प्रयोग असतो. वाक्यामध्ये तू तुम्ही असेल आणि कर्माला जर आणि कर्माला जर प्रत्यय असेल तर तो प्रयोग असतो कर्म कर्तृभाव संकर. ठीक आहे, कारण जर कर्माला प्रत्यय जर असेल तर या ठिकाणी तो कर्मणी प्रयोग नसणार आहे, त्यामुळे असणार कुठला आहे, कर्तृभाव संकर. ठीक आहे, आणि पुढे जर आपण पाहिलं तर या ठिकाणी हे पाहिलं होतं की वाक्याची सुरुवात ही तू तुम्हीने झालेली असते आणि प्रत्यय रहित कर्म असतं. कारण जर कर्माला प्रत्यय असेल तर तो होणारा प्रयोग हा देखील असतो कर्तरी प्रयोग. ठीक आहे, आणि या ठिकाणी मात्र कर्मणी प्रयोग होण्यासाठी कर्माला प्रत्यय नसतो. ठीक आहे, चलो, तर मला वाटतं व्हिडिओ सर्वांना आवडला असेल आणि ही ट्रिक तुम्हाला कळलेली असेल. तरी आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये कर्तृकर्म भाव संकर हा प्रयोग येऊ. तोपर्यंत धन्यवाद.